काही गुन्हेगारी जिल्ह्यातली आहे. एस पी साहेबांचं पण म्हणणं आहे की थोडी शहरामध्ये त्याचं प्रमाण जास्त आहे, मग ती त्याला आळा बसण्यासाठी आपण पूर्ण शहराचं नवीन सीसीटीव्ही जे करतोय त्याचं सेंट्रलाइज्ड एक कंट्रोल रूम असेल, मग ते महानगरपालिका पूर्वी चालवत होती. एस पी साहेबांचं म्हणणं आहे आमच्याकडे दिलं पोलिसांकडं तरी आम्ही चालवू दे, पण ते नुसतं उभा करायचं नाही तर त्याचं एएमसी कायम राहिलं पाहिजे. मागची यंत्रणा पण थोडंफार एएमसी त्याच्या मेंटेनन्स हे बंद झाल्यामुळे ती यंत्रणा कोलॅप्स झाली थोडक्यात, आणि आता ती काही उपयोगाची नाही, नवीन करायला लागणार, तर तो एक विषय आपण हे केलाय. बाकी गुटखा, दारू, मटका वगैरे ह्या गोष्टींचं जे आहे त्याच्यावर म्हणजे स्वतः मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यामुळं त्यांच्या कडक सूचना आहेत किंवा असले कुठलेही चुकीचे प्रकार चालले नाही पाहिजेत आणि एस पी साहेबांनी पण त्याच्यात लक्ष घालावं. दारूचा पण इलिगल जे आहे त्याच्यात पण त्यांनी जे असेल ती कार्यवाही. त्याचा आता सर उजनीच्या पाण्याचा विषय जो आहे हे आपल्याला थोडं इरिगेशन विभागाला घेऊन ह्या योजनेबद्दल शासन पातळीवर काही निर्णय किंवा काही बैठक होणं गरजेचं आहे, तर ती आपण लवकर लावू. मग गिरीश भाऊ असतील मला वाटतं त्यांच्याकडे आता नाही, उजनी मला वाटतं राधा विखे पाटलांकडे आहे, तर विखे पाटील साहेबांशी नक्की या बाबतीमध्ये बैठक घेऊन त्याच्यावर जे काही उपाययोजना करायला लागेल किंवा उपाययोजना म्हणण्यापेक्षा जी योजना प्रस्तावित होती किंवा जी आहे ती मंजूर किंवा त्याला लागणारे जे काही टेक्निकल ज्या काही गोष्टी असतील त्या आपण जरा त्यांच्याशी करून घेऊ. कारण आजच्या बैठकीमध्ये त्या ह्याच्यावर काय फार आम्ही आढावा काय त्याचा घेतला नाही, मी पण अजून काय आढावा घेतलेला नाही, म्हणजे आपल्याला काय वस्तुस्थिती सांगायला हरकत नाही, पण उजनीचा जो विषय आहे त्याच्याबद्दल मी पण अजून काही आढावा घेतला नाही. पण आपल्या आता मी आज आणि उद्या पण आहे तो दुपारपर्यंत इरिगेशन विभागाकडनं थोडा आढावा मी त्याच्या बाबतीत घेईन आणि पुढं मग त्याचं नेमकं कुठं अडकलंय काय हे ते जरा समजून घेऊन मग त्याच्यावर म्हणजे निर्णय किंवा आपण त्याच्यावर बोलू. नाही, बारदानाचा विषय थोडा अडचणीचा झाला होता आपण म्हणताय ते, पण त्यावर पण पणन विभागानं मला वाटतंय जुनं बारदान जे आहे ते त्यांनी थोडं उपलब्ध केलं होतं. एक सर याच्यामध्ये आपण म्हणताय जे हे म्हणजे लक्षात आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी एक परवा एक निर्णय घेतलाय किंवा पणन विभागाला, कारण मी एक दुसऱ्या बैठकीसाठी तिथं होतो, मी त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी एक सूचना दिल्यात पणन विभागाला, म्हणजे जयकुमार रावल साहेब त्या ठिकाणी होते, की हे दरवर्षीचं नियोजन आता झालं पाहिजे, हे तेवढ्यापुरतं नाही किंवा सोयाबीनचा पेरा सुरू झाला की त्याची खरेदी करा, तो त्यांनी सूचना दिल्या सीएम साहेबांनी की दरवर्षीचं कायमस्वरूपीची यंत्रणा तिथं तुम्ही तयार करून ठेवली पाहिजे. मग तुमचे खरेदी सेंटर्स असतील, तिथं लागणारा स्टाफ असेल, जे आता सर्व्हरचा विषय आपण म्हटला ते असू दे किंवा बारदाना असू दे, दर वर्षाचं या सगळ्या गोष्टींचं त्यांनी सूचना दिल्या की हे तुम्ही दरवर्षीची कायमस्वरूपी ही तयारी आता इथून पुढे ठेवायची, तात्पुरती तेवढ्यापुरती नाही. एक तर स्मशानभूमीचं आपण एक थोडं बारकाईने करतोय, म्हणजे स्मशानभूमी ही एक महत्वाची आहे, त्यामुळे ते एक आपण हे करतोय. दुसरं एक मॉलचं म्हणा किंवा आपलं आता हे पॉवर ऑन व्हील्सचा एक विषय आहे, त्या गोष्टी आपण बऱ्यापैकी त्या ह्याच्यामध्ये धरल्या आहेत. शिवाजी महाराजांच्या त्या चौकामध्ये बरीच वाहतूक कोंडी वगैरे होती, तर त्या बाबतीत पण थोडं आता तिथं काय करायचं, दोन्ही तिन्ही यंत्रणा पोलीस, पीडब्ल्यू डी आणि ट्रॅफिक पोलीस त्यांच्या माध्यमातून आपण थोडं हे करायचं ठरले किंवा तिथं उपाययोजना काय करायच्या, थोडा एक आम्हाला अभ्यास या यंत्रणेना करू दे उपाययोजनेचा, मग त्याच्यावर काय हे करायचं आपण ठरवूया. एस पी साहेबांचं होतं की शहरामध्ये सी सी टी व्हीची जी जुनी यंत्रणा होती ती काही आता फार काही उपयोगाची राहिलेली नाही, त्यामुळे नवीन यंत्रणा उभी करावी. त्याचं एक आपण हे करतोय की त्याला गुन्हेगारी ही थोडीफार आटोक्यात राहण्या किंवा त्याच्यावर निर्भर हे येण्यासाठी सी सी टी व्हीचं जर लक्ष राहिलं तर त्याचा फायदा होईल. स्ट्रीट लाईटचं जरा कमतरता दिसली, म्हणजे बंद होत्या, तर त्याची पण मी आता मीटिंगमध्ये आमची लाय ह्याच्यात सूचना दिली आहे, आयुक्तांना दिली आहे आणि एम एस सी बीला पण दिली आहे की ज्यांच्या कोणाच्या ताब्यातल्या असतील किंवा हे असेल तर त्या स्ट्रीट लाईट सुरू झाल्या पाहिजेत, कारण लोक सकाळी मोठ्या प्रमाणावर वॉकला असतात, महिला वॉकला असतात, मुलं मुली वॉकला असतात, त्यामुळं त्याचं एक सगळ्यांनी दुरुस्ती वेळच्या वेळी करावी आणि सर्व स्ट्रीट लाईट ज्या आहेत या सुरू असल्या पाहिजेत याची खबरदारी घ्यावी. अभिमन्यू पवारांनी जे एक पॉवर ऑन व्हील ही एक नवीन संक संकल्पना मांडली आहे, तरतूद, खरं म्हणजे याचं मी परवा सव्वीस जानेवारीला मी त्याचं काय म्हणतो प्रात्यक्षिक म्हणा किंवा स्वतः बघितलं आणि मी सातारच्या DPDC मध्ये पण हा विषय मांडला किंवा अशाच्या पद्धतीनं इथं लातूरमध्ये केलं ह्याची माहिती घ्यावी अभिमन्यू पवारांच्या यांना कलेक्टर मॅडमकडनं, आमच्या सातारच्या कलेक्टरनी पण हे, कारण अतिशय उपयुक्त असं हे डीपी जाळल्यानंतर शेतकऱ्याला लाईट नसती, त्याची अगदी ऊसाची लागण असेल ह्या गोष्टी, त्याची पेरणी वगैरे पाणी त्याचं हे होतं, नवीन डीपी तोपर्यंत वेळ लागतो, पिकं जळून जातात. त्यामुळे हे जर आपण हे करू शकलो तर आज आपल्या इथं सुद्धा याला सुद्धा तरतूद व्हावी अशी अभिमन्यू पवारांनी पण मागणी केली होती. नाही, सर्व आपण म्हणतो त्या अधिकाऱ्यांनी आपल्या ऑफिसमध्ये लोकांना आणि जे काय असलेल्या समस्या सोडवण्यासाठी उपस्थित असलंच पाहिजे. दिलेले जे काही त्यांचं टायमिंग आहे, दिवस आहे त्याप्रमाणे त्यात काही म्हणजे कुठली त्यात कारणं किंवा हे चालणार नाही, ठीक आहे, बाहेर बैठका असल्या, मिटिंग असली तर समजू शकतो तेवढ्यापुरतं. दुसरी गोष्ट, आयुक्तांनी पण थोडं जे साहेब जरा लक्ष द्या, ते जे अंडरग्राऊंड याचं अंडरग्राऊंडच म्हणता ना आपण, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं चाललंय किंवा तिथं टेक्निकली आपली माणसं असावीत आणि जे काही एस टी बीच्या जागेचं आपण जे बरोबर आहे ना, आपण एस टी बीचंच बोलला, तर त्याचं पण थोडं आयुक्त साहेब आपण हे करा, काय जागेची काय अडचण असेल किंवा इतर विभागाची काय परवानगी पाहिजे असेल तर चाल, पण जरा ते थोडं बारकाईने लक्ष द्या, कारण उगाच त्याच्यामध्ये ऐगई नको, एवढंच विषय. असं काय नाही सर, आपण पत्रकार आहात, समजा आपण एखाद दिवस ऐक ऐका की आपण पत्रकार आहात, एखाद दिवस आपण सुट्टीवर असला तर असं काही कोण ऍबसेंटी मध्ये बातमी दुसऱ्याकडे जात नाही, तेव्हा असं काही नाही. आणि अभिमन्यू आता हे दोन विषय म्हणजे आता बाकीच्यांनी पण मांडले, संभाजी निलंगेकर पाटलांनी पण इरिगेशनचे काही तलाव आहेत त्याच्या दुरुस्तीचे विषय मांडले, संजय बनसोडनी त्यांच्या इथलं आता ते आपलं हे मोठं त्यांनी बांधलंय आपलं बौद्ध विहार, त्याचा एक मेंटेनन्सचा विषय. तर आता हे विषय चर्चा झाली नाही म्हणून यांची नावं घेता आली नाहीत, आता ज्यांनी मांडली त्यांचे नाव घेता त्यामुळं. आणि अजून तर काही हा आणि अजून तर काय सरकारनं स सह पालकमंत्री पद इथं तर काही जाहीर केलेलं नाही, केलं तर आपल्याला आम्ही नक्की कळवू की बाबा असं काय झालं, तर मग आता तर नाही, त्यामुळे तसं काही नाही. आणि काळजी करू नका, मी परवा पण सांगितलं होतं की मी येत राहणार, मी काय मीटिंग पुरता किंवा नुसतं ऑनलाईन येऊन जाईन असं काही नाही. तेव्हा आपल्याला मला भेटायला बोलायला भरपूर वेळ आहे आणि येत राहणार मी इथं फिजिकली येऊन हे करणार. आता पुढची आमची ठरली आहे, पुढे एक संभाजीराव म्हणले की पुढची माझ्याकडं एक बैठक घ्या, संजयजींनी हे केलं की माझ्या इकडे बैठक झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही आता नुसतं जिल्ह्यात नाही तर त्या त्या मतदारसंघात सुद्धा त्या त्या ह्याच्यात सुद्धा बैठका ज्या असतील DPDCच्या त्या तिकडं कशा घेता येईल किंवा इतर काय असेल त्या तिकडं कशा घेता येईल, आमचं नियोजन चाललंय.